आणि आत्ताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी समोर येते. तानाजी सावंतांच्या मुलाचं अपहरण झालंय. पुणे विमानतळावरून हा मुलगा बेपत्ता झाल्याची माहिती मिळते. तानाजी सावंत हे पुणे विमानतळावर पोहोचले आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. रोहन, एकूणच ही काय घटना आहे? तानाजी सावंतांच्या मुलाचं अपहरण झाल्याचं समोर येत आहे.
अगदी काही वेळापूर्वीची ही संपूर्ण घटना आहे. पुण्यातील नरे भागामध्ये तानाजी सावंत आणि त्यांच्या मुलाचं जे ते ऑफिस आहे, सिंहगड रोड परिसरामध्ये हे सगळं पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा सगळा प्रकार झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. आणि सिंहगड पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ सूत्रांकडून जी प्राथमिक माहिती मिळते त्याच्या अनुसार 4 जण जे आहेत ते स्विफ्ट वाहनातून आलेले होते आणि स्विफ्ट वाहनातून त्यांचं अपहरण झालं आणि एअरपोर्टच्या दिशेने ती गाडी गेल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे अतिशय प्राथमिक दृष्ट्या जी माहिती मिळते त्या अनुषंगाने आपण हे सगळं प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. परंतु आता माजी मंत्री असणारे तानाजी सावंत जे आहेत ते एअरपोर्ट परिसरामध्ये पोहोचलेले आहेत. पोलिसांचे वरिष्ठ टीम्स देखील एअरपोर्टकडे रवाना झालेले आहेत. काही वेळापासून ह्या सगळ्याचा शोध जो आहे तो घेतला जातोय, परंतु नेमकं हे प्रकरण कशातून घडलेलं आहे, कशामुळे घडलेलं आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.
जी
आणि तानाजी सावंत हे माजी मंत्री राहिलेले आहेत आणि त्यांच्या मुलाचं अपहरण झाल्यामुळे खळबळ जी आहे ती या संपूर्ण परिसरामध्ये पसरलेली पाहायला मिळते. परंतु सिंहगड पोलीस स्टेशनचे पथकं असतील किंवा पुण्याचे वरिष्ठ काही पोलीस असतील, या सगळ्याचा शोध जो आहे, तपास जो आहे तो करतायत आणि तानाजी सावंत देखील एअरपोर्टच्या दिशेने जे आहे ते निघाल्याची माहिती प्राथमिकदृष्ट्या मिळते. त्यामुळे एअरपोर्टला गेल्यानंतर तिथे काही झालं का किंवा तानाजी सावंतांचा मुलगा हा खरंच अपहरण करून गेला की इतर काही कारण याला काही सुगावा मागोवा जे ते आहे का हे पाहणं, हे तपासणं अत्यंत गरजेचं आहे.
जी
त्यामुळे जोपर्यंत अधिकृत याबाबतची कुठलीही माहिती पोलिसांकडून किंवा स्वतः तानाजी सावंतांकडून मिळत नाही त्या दृष्टीने आपण खात्रीदायक जे आहे ते निष्कर्षापर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु प्राथमिकदृष्ट्या पोलिसांच्या सूत्रांकडून जी माहिती मिळते त्याच्या अनुसार तानाजी सावंत यांचा मुलगा नरे परिसरामध्ये ज्या ठिकाणी त्याचं ऑफिस आहे, जे की सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सगळं भाग जो आहे तो येतो आणि त्या भागातून हे सगळं झाल्याची माहिती सध्या मिळते.
जी
त्यामुळे नेमकं हे सगळं प्रकरण कशातून झालेलं आहे, तानाजी सावंतांच्या मुलाचं खरंच अपहरण होऊन एअरपोर्टला गेले आहेत की काही इतर सगळे बाजू या सगळ्या घटनेला आहेत हे तपासणं सध्याच्या घडीला गरजेचं आहे. त्यामुळे सध्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील किंवा इतर सगळे तपास पथकं असतील ते सगळ्याचा शोध घेत आहेत, तपास करतायत.
जी
काही जण एअरपोर्टवरती पोहोचलेले आहेत, तानाजी सावंत देखील स्वतः एअरपोर्टकडे पोहोचतायत, अशा प्रकारची माहिती जी आहे ती सध्या मिळते. त्यामुळे जोपर्यंत यातून वरिष्ठ पोलिसांकडून किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अधिकृत दुजोरा मिळत नाही की हे अपहरण आहे का, तोपर्यंत या ज्या निष्कर्षापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. परंतु सध्या जर का अपहरण खरंच या सगळ्यामध्ये घडलेलं असेल आणि जर खरंच हा प्रकार घडला असेल तर माजी मंत्री असणारा मुलगा, माजी मंत्री असणारा तानाजी सावंत यांचा
जी नक्कीच रोहन, अतिशय धक्कादायक अशा पद्धतीची घटना आपल्याला म्हणावी लागेल. एक मंत्री स्तरावरती काम करणारे डॉक्टर तानाजी सावंत आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत आणि त्यांच्या मुलाचं अपहरण असं दिवसाढवळ्या एका ठिकाणाहून होत असेल तर ती निश्चितच काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. मात्र या संदर्भातली अधिकृत माहिती जी आहे ती कधीपर्यंत आपल्या हातात येऊ शकते? पोलीस या संदर्भात काही बोलतायत का, किंवा तानाजी सावंतांचं जी मंडळी आहेत त्यांच्यासोबत असणारी त्यांच्याकडून काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकते का? या संदर्भात काही माहिती मिळते?
आपण जेव्हा ही बातमी किंवा ही माहिती आपल्याला प्राथमिकदृष्ट्या मिळाली त्यावेळेस आपण लगेचच पुण्याचे झोन 3चे उपायुक्त असणाऱ्यांशी DCP यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याशी संपर्क जो आहे तो होऊ शकला नाही, कारण का ते स्वतः या सगळ्या प्रकरणाशी तपास जे आहे ते सध्याच्या घडीला करतायत अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यामुळे ते देखील तपासामध्ये आहेत, कारण का अगदी काही तासाभरापूर्वीची ही संपूर्ण गोष्ट जी आहे ती घडलेली आहे, ही सगळी घटना जी आहे ती घडलेली आहे. त्यामुळे या घटनेचा गांभीर्याने तपास जे आहे ते सगळे अधिकारी करतायत. त्यामुळे अधिकृत कोणतीही माहिती अद्यापपर्यंत अजूनपर्यंत दिलेली नाहीये, परंतु आपण याबाबतची अधिकृत माहिती घेण्याचा किंवा अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न वरिष्ठ पोलिसांकडून करतोय. तानाजी सावंत यांच्या निकटवर्त्यांकडून करण्याचा प्रयत्न आपण हा सगळा करतोय, परंतु प्राथमिकदृष्ट्या हीच माहिती आहे की नरे भागामध्ये त्यांचं ऑफिस आहे.
जी जी
नरे भागातलं ऑफिस सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येतं. त्या ठिकाणी जी आहे ती अपहरणाची तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. पोलिसांची काही पथकं जी आहेत ते आजूबाजूचे CCTV तपासतायत, परंतु स्विफ्ट नावाची जी मारुतीची गाडी आहे त्या गाडीतून त्याला घेऊन जाण्यात आल्याची माहिती जी आहे ती सध्याच्या घडीला आपल्याला मिळते. त्यामुळे अधिकृत दुजोरा जो आहे तो अजूनपर्यंत या प्रकरणामध्ये पोलिसांकडून किंवा निकटवर्त्यांकडून दिलेला नाहीये. सूत्रांकडून जी आहे ती माहिती ही आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे अधिकृत माहिती येईपर्यंत आपण निष्कर्षापर्यंत पोहोचू शकत नाही. हा सगळा प्रकार का घडला, कशामुळे घडला, कारण का तानाजी सावंतांचे पुण्यामध्ये
जी रोहन, एक मुद्दा <laughs> याच्यामध्ये महत्त्वाचा वाटतो की आपण म्हणतोय विमानतळ परिसरामधून त्याचं अपहरण झालंय, नक्की त्याचं कुठल्या लोकेशनवरून झालंय अपहरण, सिंहगडवरून झालंय का विमानतळावरून झालंय, या संदर्भात काही माहिती मिळते?
सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नरे येतं आणि त्या नऱ्याच्या ठिकाणी त्यांचं ऑफिस होतं आणि ऑफिसला ते काही काळ आलेले होते आणि त्या परिसरातून स्विफ्टमधून जे ते अपहरण झाल्याची माहिती मिळते आणि ती गाडी एअरपोर्टच्या दिशेने गेली अशी देखील माहिती मिळते. आणि एअरपोर्टच्या परिसरामधून त्यांना कुठे घेऊन जाण्यात आलेलं आहे का एअरपोर्टमध्ये त्यांना घेऊन जाण्यात आलेलं आहे याचा अधिकृत दुजोरा आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. त्यामुळे अधिकृतरित्या नेमकं हे सगळं घटनाक्रम याचा कसा घडला, त्यामध्ये कोण कोण होते, 4 लोक असल्याची प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळते, परंतु अधिकृत जोपर्यंत या सगळ्याचा घटनाक्रम समजत नाही तोपर्यंत नेमके हे प्रकरण काय आहे, अपहरणकर्ते कोण आहेत, अपहरण कोणत्या कारणांसाठी केलेलं आहे, कारण का तानाजी सावंत यांचा मुलगा राजकीय वावर जरी इतका नसेल तरी काही प्रमाणात व्यावसायिक अनेक गोष्टी ज्या आहेत ते तानाजी सावंतांकडून केल्या जातात.
जी जी
अगदी शिक्षण संस्था देखील चालवल्या जातात. काही दिवसांपूर्वी याच मुलाच्या विरोधामध्ये जी आहे ती पोलीस कंप्लेंट देखील झालेली होती, काही गुन्हे देखील नोंदवलेले होते. त्या सगळ्या अनुषंगाने आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे की हे प्रकरण नेमकं काय आहे, या प्रकरणामध्ये कोण सहभागी आहे, हे नेमकं अपहरणच आहे का, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ती जोपर्यंत अधिकृत दुजोरा काहीच मिळत नाही तोपर्यंत या ज्या निष्कर्षापर्यंत जाणं कठीण आहे.
जी
त्यामुळे थोड्या वेळामध्ये जर का अधिकृतरित्या पोलीस उपायुक्त असेल किंवा इतर वरिष्ठ पोलिसांकडून या सगळ्या घटनेला दुजोरा दिला गेला आणि नेमका घटनाक्रम काय घडला, कसा घडला, नरे परिसरातून ही सगळी गोष्ट घडली का की इतर ठिकाणाहून काही लागेबांधे या ज्या आहेत आणि त्या गाडीमधून आलेले ते लोक कोण होते.
जी नक्कीच रोहन, तुम्ही जसं म्हणताय तसं एक प्रकार या ठिकाणी असू शकतो, एक राजकीय पार्श्वभूमी असू शकते या संपूर्ण घटनेला किंवा व्यावसायिक पार्श्वभूमी सुद्धा असू शकते. हे सगळे तर्क आहेत अर्थात, मात्र या संदर्भातली जी काही अधिकृत माहिती आहे ती अधिकृत माहिती जोपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपण या सगळ्यावरती भाष्य करणं योग्य नाही. मात्र या सगळ्या संदर्भात सूत्रांच्या माध्यमातून मिळणारी नक्की माहिती काय आहे की हे अपहरण जे आहे हे त्याच्या पाठीमागं किंवा त्याची पार्श्वभूमी काय असावी, काही तर्कवितर्क कानावर येत आहेत?
अगदी, कारण का तानाजी सावंत हे राजकीयदृष्ट्या जरी मोठ्या प्रमाणामध्ये ऍक्टिव्ह असले, शिवसेनेचे नेते असले, माजी मंत्री होते, काही वर्षांपूर्वी सार्वजनिक आरोग्य खातं देखील ते सांभाळत होते, तरी देखील पुण्यामध्ये शिक्षण संस्था ज्या आहे त्या JSPMच्या माध्यमातून ते चालवले जातात आणि या सगळ्याचं कामकाज जे आहे ते तानाजी सावंतांच्या या मुलाकडून केलं जात आहे. त्यामुळे तानाजी सावंतांचे इतर देखील व्यवसाय जे पुण्यामध्ये आहेत त्या व्यवसायामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग जो आहे तो तानाजी सावंतांच्या या मुलाचा असतो आणि त्याच कामांसाठी नरे भागामध्ये त्यांचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी ते आले असल्याची माहिती मिळते आणि त्यांचं अपहरण झाल्याची तक्रार जी आहे ती काही निकटवर्तीयांनी त्या ठिकाणी सिंहगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असल्यामुळे सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांकडे केलेली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी हे अतिशय गांभीर्याने घेऊन पोलीस उपायुक्तांना याबाबतची माहिती दिली आणि त्यानंतर पथकं जी आहेत ती रवाना झालेली आहेत. प्राथमिकदृष्ट्या सूत्रांकडून जी माहिती मिळते त्या अनुषंगाने सिंहगड रोड परिसरातून हे अपहरण झालं आणि एअरपोर्ट कनेक्शन याचं आहे, त्यामुळे काही पथकं एअरपोर्टला पोहोचलेले आहेत आणि सावंत स्वतः एअरपोर्टला पोहोचलेले आहेत आणि CCTVचा शोध जे तपास जे ते काही पथकं सध्याच्या घडीला पुण्यातील अनेक सिंहगड रोड परिसरातून एअरपोर्ट पर्यंत जात असताना केली जात असल्याचं पाहायला मिळत आहे.
जी जी नक्कीच नक्कीच
त्यामुळे अधिकृतदृष्ट्या जोपर्यंत पोलिसांकडून किंवा निकटवर्तीयांकडून याबाबतची अधिकृत माहिती दिली जात नाही तोपर्यंत आपण याच्या निष्कर्षापर्यंत पोहोचू शकत नाही.
बरोबर पोहोचू शकणार.
त्यामुळे अगदी काही वेळामध्ये आपण अधिकृत माहिती घेऊन आपल्या प्रेक्षकांना ह्या नेमका घटनाक्रम कसा घडला, यामध्ये कोण सहभागी आहे आणि अपहरण कशासाठी केलं आपण याचा माहिती देऊयात.
जी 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 नक्की जी नक्की नक्कीच. धन्यवाद रोहन आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.